प्रेक्षकांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेमध्ये आपण बघतोय पिंकी चित्राला गाठते आणि मग तिला प्रश्न विचारते, काय हो तुमच्यासोबत होत्या ना सासूबाई, तुम्ही तर हे सगळं घडवून नाही ना आणलं? आता चित्रा म्हणते, ए काय पण काय बोलते ग, मी कशाला हे सगळं का करू? आता पिंकी तिला मुद्दाम म्हणजे घाबरवतीये, अहो तसं नाही, मला वाटलं तुम्ही केलं असेल तर तुम्हाला आपलं सांगावं, सावधान करावं, कारण पोलीस लोक शोधून काढतातच किडनॅपरला आणि मग असे धुतात, मारतात, टायरमध्ये घालतात, बडव बडव बडवतात आणि रक्त व्हायला लागलं जखमामधनं की त्यावर मीठ पण चोळतात. बरं बिग टॉल जाऊबाई, तुम्ही केलंय का काही सगळं मला सांगून टाका, नाही तर तुम्ही अडचणीमध्ये येताल ना, म्हणून मी तुम्हाला सांगत होते, बस दुसरं काही नाही. आता हे सगळं ऐकून चित्रा घाबरते ना, तिची चांगलीच दणाणते. आता ती म्हणते, अगं खरंच असं करतील का गं पोलीस? मग पिंकी म्हणते, हो असंच करतील पोलीस. आता चित्राला आठवतंय की तिला सुरेखाने धमकी दिली आहे कोणाला सांगू नको म्हणून. मग आता ही चित्रा आगाऊपणा करते आणि म्हणते, अगं मला ना सासूबाईंनीच सांगितलं होतं की त्यांना किडनॅप करून घे म्हणून. हे ऐकून पिंकीला धक्का बसतो. पिंकी म्हणते, काय सासूबाईंनी सांगितलं होतं किडनॅप करायला का, हे सगळं कशासाठी? आता चित्रा म्हणते, त्यांना असं वाटत होतं की त्यांचं कोण आहे म्हणून परीक्षा घ्यावी, कोण त्यांना पहिले वाचवायला येतं, त्यांच्या नावाने त्या प्रॉपर्टी करणार होत्या. पिंकी म्हणते, सासूबाईला काय गरज होती हे सगळं करायची, आता काय होऊन बसले हे. पिंकीला वाटतं की हे खोटं खोटं किडनॅपिंग आहे. मग चित्रा म्हणते, पण तसं नाही आहे गं, अगं लिटिल जाऊबाई त्या खऱ्या खऱ्या किडनॅप झाल्या आहेत. पिंकी म्हणते, काय सासूबाई खऱ्या खऱ्या किडनॅप झाल्या? एक मिनिट, आता तुम्ही म्हणत होतात की सासूबाईंनी किडनॅप करून घेतलंय स्वतःला आणि आता हे काय? मग चित्रा झालेला सगळा प्रकार सांगते की असं असं ठरवलं होतं आणि असं असं झालं आणि आता सासूबाई खऱ्या खऱ्या गुंडांच्या तावडीत आहे. पिंकी म्हणते, हे सगळं तुमच्या डोक्यातून येणार नाही, हे नक्कीच तुम्हाला सुरेखा मावशीने सांगितलंय ना असं करायला, तुम्ही सासूबाईंना आयडिया दिलीत ना? चित्रा म्हणते, हो माझं चुकलं गं. पिंकी म्हणते, असं का केलं तुम्ही बिगटॉल जाऊबाई, काय गरज होती तुम्हाला हे करायची? चित्रा म्हणते, माझं चुकलं गं, मी हे असं करायला नको होतं, पण तू माझं नाव सांगू नकोस सगळीकडे. पिंकी म्हणते, नाही सांगणार, पण एका अटीवर, तुम्ही मला सुरेखा मावशीचे सगळे अपडेट द्यायचे आणि सुरेखा मावशीला भनक पण लागू द्यायची नाही. आता पिंकीच्या सगळं चित्र डोक्यात येते की नेमकं काय झालं असेल. आता ही चित्र म्हणते, हे बघ मी ना तुझ्या पाया पडते, तू फक्त कोणाला सांगू नकोस गं, नाही तर सगळेजण मला खूप ओरडतील. पिंकी म्हणते, नाही सांगणार मी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, पण तुम्ही हे बरोबर वागला नाहीत, तुम्हाला असं करायची गरज नव्हती. आता हे जर सगळ्यांना कळलं ना तर सगळे तुमच्यावर उलटतील. आता चित्रा म्हणते, माफ कर गं मला, मी त्या थोरल्या सासूबाईंच्या बोलण्यात आले, मी असं करायला नको होतं, पण तूच मला सांभाळून घेऊ शकते, प्लीज प्लीज नको सांगू कोणाला. पिंकी म्हणते, बरं नाही सांगणार, पण सुरेखा मावशीला भनक लागू देऊ नका की तुम्ही मला हे सगळं सांगताय ते, कळलं का? नाहीतर मग मी जबाबदार राहणार नाही आहे या सगळ्याची. आता चित्रा म्हणते, नाही नाही तू सांगशील ना सगळं तसंच मी करीन, फक्त तू कोणाला सांगू नको. पिंकी म्हणते, नाही सांगणार मी, नका टेन्शन घेऊ. आता तिने चित्राला तिच्या खोलीत आणलंय. इथे छबी, निरी, सत्या, डॉल्बी, सॉरी डॉल्बी नाही आहे, डॉल्बी युवराजबरोबर बाहेर गेलाय. आता छबी म्हणते, युवराज केव्हाची तुझी वाट बघून निघून गेला आईला शोधायला.
पण हिला इथे कशाला आणलंयस तू? आता पिंकी म्हणते नाही, मी बिग टॉल जाऊबाईंना विचारलं, त्यांना माहिती आहे सासूबाई कशा किडनॅप झाल्या, त्या मला सगळं सांगत होत्या सविस्तर, कारण सासूबाईंसोबत तेव्हा त्याच होत्या. आता छबीला नवल वाटतं. छबी म्हणते काय सांगतेस तू पिंकी, चित्रावहिनीला सगळं माहिती आहे. तेव्हा पिंकी जे काही झालं ते सगळं छबीला सांगते आणि छबीताईला म्हणते हे बघा छबीताई, आपण आपले प्रयत्न सोडायचे नाही आहे, आपण सासूबाईंचा शोध अगदी व्यवस्थित घेऊ आणि आपल्याला चित्रावहिनी मदत करतील यासाठी बिग टॉल जाऊबाई. आणि मग त्या चित्राला विचारतात कसं कसं किडनॅपिंग झालं, काय झालं. मग चित्रा सांगते तीन माणसं आले होते, त्यांच्या तोंडाला रुमाल होता, सासूबाई त्यांना बघून घाबरल्या, मग त्यांना गाडीत टाकलं. मग आता पिंकी म्हणते मी जो प्लॅन केला आहे ना तो प्लॅन मी तुम्हाला समजवते. आणि काहीतरी प्लॅन तिने सांगितलं आहे पिंकीने यांना, पण आपल्याला ऐकवलं नाही आहे. इकडे डॉल्बी आणि हा युवराज दोघं शोधायला गेलेत. डॉल्बी गाडी थांबवतो एका ठिकाणी. युवराज म्हणतो का थांबवलीस गाडी? डॉल्बी म्हणतो अरे दादा, आपण अशा पद्धतीने शोधलं तर तुला वाटतं का आईसाहेब सापडतील? युवराज म्हणतो नक्कीच सापडतील, का सापडणार नाही? हे बघ, फक्त मला ना कारभारणीला या सगळ्यामध्ये घालायचं नाही आहे, आपण दोघं मिळून नक्कीच शोध घेऊया. डॉल्बी म्हणतो पण आपण पोलिसांची मदत घेऊ ना. युवराज म्हणतो हे बघ, माझा सध्या तरी या सगळ्या गोष्टींवर विश्वास नाही आहे, हे ज्यानं कोणं केलं आहे ना तो नक्की पोलिसांना विश्वासात घेईल. कुठे लपवलं असेल बरं आईसाहेबांना? नक्कीच जवळपास कुठे लपवलं असेल, अशा ठिकाणी ज्या ठिकाणी गर्दी आहे, लक्षात येणार नाही, म्हणजे कुठेतरी आपल्या आसपासच. डॉल्बी म्हणतो पण कुठे शोधायचं आपण आईसाहेबांना? युवराज म्हणतो तू नको टेन्शन घेऊ, आपण इथे शोधूयात आईसाहेबांना, त्या नक्कीच जवळपास असतील, जास्ती लांब नसतील त्या आपल्यापासून, आपण दोघं मिळून शोधूयात. आता तो एका माणसाला पत्ता विचारतो एका गल्लीचा आणि तिथे जाऊन हे दोघं भाऊ भाऊ म्हणजे सुशीलाबाईंना शोधताय. काही म्हणा प्रेक्षकांनो, सुशीलाबाईंची मुलं त्यांच्यावर खूप प्रेम करतात हे मात्र खरं आहे. बापूसाहेबांना काही चिल्लर लोक धमक्या देत असतात. धनंजय म्हणतो काय झालं बापूसाहेब, इतकं टेन्शन का घेता? बापूसाहेब म्हणतात साडेसाती मागे लागली आमच्या, ह्या अशा चिल्लर लोकांना कशाला फोन देता आमचे, आम्ही नाही बोलणार ह्या अशा लोकांची, ते आम्हाला धमकवत आहे की तुम्ही आता आमदार होणार नाही, असं होणार नाही, तसं होणार नाही, काय गरज ह्या लोकांना आमच्याशी असं बोलायची. धनंजय म्हणतो बापूसाहेब तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका, अहो घराचे वासे फिरणं ह्यालाच म्हणतात, पण तुम्ही का काळजी करताय, मी आहे ना तुमच्यासोबत, आपण आधी आईसाहेबांना शोधूयात. आता तेवढ्यात खाली येत आहेत हे दोघं जण, तर त्यांना समोर कोणीच दिसत नाही आणि मग छबी पुढे येते. बापूसाहेब म्हणतात छबी सगळे कुठे गेलेत? छबी म्हणते पिंकी आणि सगळेच जण शोधायला गेलेत आईला, आणि युवराज काल रात्रीपासून घरी आला नाहीये, तो आईची शोधाशोध करतोय, तुम्हाला काय फरक पडतोय ना याचा, आम्ही आहोत आमची आईची शोधाशोध करायला, तुम्हाला काळजी वाटली असती तर तुम्ही नक्कीच शोधलं असतं माझ्या आईला. आता सुरेखा पण तिथेच उभी आहे. बापूसाहेब म्हणतात बघा कशा बोलता आमच्या छबीताई, त्या म्हणताय आम्हाला काळजी नाहीये. धनंजय म्हणतो बरं बरं मी आहे ना, तुम्ही नका टेन्शन घेऊ. बापूसाहेब म्हणतात अरे आम्ही सुद्धा जीवाचं रान करतोय, आम्हाला पण खूप चिंता वाटतीये सुशीलाबाईंची. धनंजय म्हणतो आपण सगळी लोकं कामाला लावूयात. सुरेखाचे धाबे दणाणलेत आता. इकडे या सुशीलाबाई टेन्शनमध्ये आल्यात, कुठं त्यांना अडकवून ठेवलंय अंधाऱ्या खोलीत, कुठे आहेत त्या, त्यांना काही कळत नाहीये. त्या दरवाजा बडवत असतात आणि म्हणत असतात अरे कोणी आहे का, आता ते दोन गुंड बाहेर येतात आणि म्हणतात, काय गं म्हातारे, कशाला कटकट करतीये? सुशीलाबाई म्हणतात, हे बघा, तुम्ही हे असं मला कोंडून ठेवू शकत नाही, तुम्हाला माहिती नाही मी आमदाराची बायको आहे, काही साधी सुधी बाई नाही मी, चल चल बाजूला हो, जाऊ दे मला बाहेर. सुशीलाबाई त्यांची पर्स या गुंडांना मारत असतात. ते गुंड खूप चिडतात त्यांच्यावर आणि म्हणतात, ए म्हातारे गपचूप बसती का? आणि ते चाकू दाखवतात सुशीलाबाईंना. सुशीलाबाई म्हणतात, ए, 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 असं बरोबर नाहीये तुमचं वागणं, एका बाईला एकटं पाहून असे तीन तीन पुरुष चाकू दाखवताय काय? आता त्यातला एक गुंड वैतागतो आणि म्हणतो, गप गपचूप बैस, किती आवाज करतीये. आता संग्रामला का कोणा पप्प्याभाईला फोन केलाय त्याने आणि तो म्हणतोय, पप्प्याभाई अहो हे काय प्रकरण आणून ठेवलंय, डोक्याला ताप झालाय, या आतमध्ये लवकर. सुशीलाबाई खूप घाबरलेल्या असतात त्या गुंडांना. त्या म्हणत असतात, ए, ए, मागे हो, मागे हो तू. आता सुशीलाबाई त्यांना गुंगारा देऊन त्यांचा चाकू हातातून घेतात आणि त्यांना चाकू दाखवतात, तुम्ही समजता काय मला, मी आमदाराची बायको आहे. आणि आता खूप झटापटी होते या गुंडांमध्ये आणि सुशीलाबाईंमध्ये. सुशीलाबाई त्यांना चाकू घेऊन धमकवत असतात, ए चल चल चल, हिंमत आहे का तुझ्यात, मागे हो, काय समजतो काय तू स्वतःला, चल मी इथून बाहेर जाणार आहे आता. सुशीलाबाईंना असं वाटतं त्या घरी सगळ्यांना धमकवतात तसं बाहेरही धमकवतील. <laughs> बाहेर कोणाचं काय चालतं असो. आता त्या गुंडांनी एकदम पटकन धरलंय त्यांना आणि तो चाकू हातात घेऊन त्यांचं तोंड बांधून टाकलंय, कारण त्या खूप आवाज करत असतात. सुशीलाबाई गयावया करताय सोडवायसाठी, पण ते गुंड सुशीलाबाईंना करकचून बांधतात. पिंकी, चित्रा आणि छबी तिघी जणी त्या जागेवर आल्या जिथे या सुशीलाबाईंची किडनॅपिंग झाली. आता ही चित्रा सगळं काही सांगते, इथून ते गुंड आले, तिथे नेले, इकडच्या बाजूला गेले. पिंकी ते सगळं बघते आणि मग काही पॉम्पलेट आणलेत पिंकीने सोबत, कशाचे आहेत ते काही कळलं नाही मला. आता तिने बचत गटाच्या बायकांची मदत घेतली आणि ती म्हणतीये, हे बघा ताई, मला तुमच्या सगळ्यांची मदत लागेल माझ्या सासूबाईंना शोधायला. त्या बायका म्हणतात, आहो सरपंच बाई, आम्ही आहोत ना तुमच्यासोबत, फक्त तुम्ही सांगा. आता पिंकीने ते पॉम्पलेट त्यांच्याकडे वाटायला दिले, त्या बायका निघून गेल्यात. आता पिंकी त्या चित्राला म्हणते, हे बघा बिग टॉल जाऊबाई, तुम्ही आता घरी जा आणि तुमचा फोन जाताना मला देऊन जा. चित्रा आता म्हणते, हो मी घरी जाते. पिंकी म्हणते, सुरेखा मावशीला शंका येऊ देऊ नका. चित्रा म्हणते, नाही येऊ देणार. आता पिंकी ते पॉम्पलेट घेते आणि विचार करते कुठे जायचं शोधायला. आणि मध्ये आता त्यांनी सगळं दाखवलंय असं, सत्या शोध घेतोय, छबी शोध घेते आणि पिंकी सुद्धा. आता सुरेखाला टेन्शन आले, बाप रे कुठे जाऊन बसलाय संग्राम, या तायडीला शोधायला यांची सगळी फौज निघाली आहे. आता संग्रामला ती फोन करते तेव्हा संग्राम फोन कट करत असतो. सुरेखा म्हणते, संग्राम कुठे तू, का फोन कट करत होतास माझा? आता संग्राम म्हणतो, अगं आई मी घरीच येत होतो म्हणून फोन कट करत होतो, तू का एवढी टेन्शनमध्ये आहेस? सुरेखा म्हणते, अरे बाबा ह्या सगळ्यांनी तायडीचा शोध घ्यायला सुरुवात केली आहे, तायडी जर सापडली ना त्यांना तर आपण 12च्या भावात जाऊ दोघं जण. संग्राम म्हणतो, अगं आई तू नको टेन्शन घेऊ, त्यांना सापडणारच नाही सुशीलाबाई. आता सुरेखा म्हणते, पण ते प्रॉपर्टीचे कागद साईन करून घ्या आधी तायडीकडून. तेवढ्यात तो किडनॅपर संग्रामला फोन करतो आणि म्हणतो, ओ साहेब अहो हे काय प्रकरण आणून ठेवले, डोक्याला ताण झालाय आमच्या, कधी नेणार आहे तुम्ही या बाईला?
संग्राम म्हणतो, हे बघ लवकरच नेणार आहे मी तिला, तू काही टेन्शन घेऊ नकोस आणि त्या बाईकडे बरोबर लक्ष ठेव, मी प्रॉपर्टीचे कागद वगैरे सगळं घेऊन येतो, तोपर्यंत तिच्यावर लक्ष ठेव, मी येतोच आहे. किडनॅपर म्हणतो, बरं ठीक आहे साहेब, लवकर या, ही बाई म्हणजे डोक्याला ताण झाला आहे आमच्या. आता ही सुरेखा विचार करते, हे बघ संग्राम काहीतरी लवकर कर, ती पिंकी आहे पिंकी, तिने जर आपल्या आधी तायडीला शोधलं ना तर आपलं काही खरं नाही बाबा. आता डॉल्बी इकडे तिकडे विचारपूस करतोय सुशीलाबाईंचे फोटो दाखवून, ह्या बाईला कुठे बघितलंय का, पण आता त्यांच्या हाती निराशाच आली आहे प्रेक्षकांनो. डॉल्बी युवराजकडे बघून त्याला असं खुणवतो की नाही आहे, कुठेच बघितलं नाही आहे या लोकांनी. आता युवराजला पण टेन्शन आलंय, पिंकी एके ठिकाणी गेली आहे, एका माणसावर तिला संशय येतोय कारण तो माणूस सारखा तिच्याकडे बघत असतो, काही लोक बाजूला पत्ते खेळत असतात. पिंकी त्या माणसाकडे बघते आणि मुद्दाम खोकलायची ॲक्टिंग करते आणि म्हणते, दादा अहो जरा पाणी द्याल का मला. आता त्या माणसाने पाणी दिलंय पिंकीला. पिंकी आता एक पॉम्पलेट त्याच्याजवळ देते आणि म्हणते, तुमच्या घरातल्या आई बहिणींना द्या हं हे. आता तो माणूस ते पॉम्पलेट घेतो, पण आता पिंकीला काही संशयास्पद आवाज तिथे ऐकू येतात प्रेक्षकांनो. काय आहे ते आता आपल्याला पुढच्या भागात कळेल. इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघतोय महाशिवरात्र आहे म्हणून पिंकी महादेवाची प्रार्थना करत असते. तेवढ्यात तिला सुशीलाबाईंचा फोन येतो, ए पोरी या गुंडांच्या तावडीतून मला वाचव. आणि बॅकग्राऊंडला तिला मंदिराच्या घंटेची आवाज येते, त्यामुळे तिच्या लक्षात येतो एक क्लू की सुशीलाबाई कुठल्या तरी मंदिराजवळ किडनॅप झालाय. त्यामुळे ती महादेवाचे आभार मानते, महादेवा तुझे खूप खूप आभार, तू मला क्लू दिलास. आता बघूया सुशीलाबाई कशा घरी येतात ते. प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांना सुद्धा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा रिव्ह्यू मी तुम्हाला जरा फास्ट दिलाय कारण खूपच लेंदी दाखवला होता त्यांनी, तुम्हाला डिटेल कळावा म्हणून फास्ट सांगितलाय. कसा वाटला कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.